तुला एवढे मस्त आहे.
काय?
हे बघ आई.
चालू केलं.
आई.
हा, चालू केलं मी, चालू करून झालं.
आई बघ. आई.
काय?
हे बघ.
काय झालं?
मस्त एवढे चावले.
नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये.
हे बघ. हे बघ आई.
पुढं होय.
सर्वांना प्रथमतः तर श्री स्वामी
ठेवले का चावले?
हा ना.
समर्थ, सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे.
इथं चालले, इथं चालले.
झाले का जेवण वगैरे मित्रांनो? या लाईव्हला आपल्या डेली लाईव्ह
ते काय?
हा ना, तुला इथं पायाला ते
असतो, तसाच आज सुद्धा आपला लाईव्ह चालू झालेला आहे. तर या सर्वांनी गप्पा मारायला.
अजून एक आहे ना कुठंतरी आहे अजून एक.
येत होतं ना इथं.
इथं नाही अजून एक कुठंतरी दुसरीकडं तीळ.
हां, इथं आहे ना, इथे इथे आहे पाहायला इथं.
त्याला आहे अजून एक आहे ना तिला
मित्रांनो या गप्पा मारायला सर्वांनी.
हाताला बघ.
संकेत दादा काय म्हणतात ते? दादा जय शिवराय भाऊ, जय शिवराय दादा.
फुलं.
संकेत दादा जय शिवराय, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या. आणि नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा आपल्या. संकेत दादा आप्पा एक नंबरचं लाईक डन म्हणतात ते.
जा बाबा जरा वेळ आम्ही लाईट
धन्यवाद धन्यवाद आप्पा, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये.
बस थोडा वेळ.
आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाबा जाणार.
कुठं
आप्पा जेवण झालं का दादा आणि वहिनी?
नाही.
हो आप्पा, जेवण झालं. जेवण आपलं होऊन लाईव्हला बसलोय आज. तुमचं झालं का जेवण आप्पा? खूप खूप स्वागत तुमचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. आज सुद्धा तुम्ही जोडले गेले त्याबद्दल धन्यवाद. आणि संकेत दादा तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. कुठून बोलताय आपण संकेत दादा? नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा आपल्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो आजचा आपला कॉमेडी शॉर्ट्स व्हिडिओ जर कुणी पाहिला नसेल तर जाऊन पहा. काय
तिथं
हा का पाऊस भरपूर पडला वाटतं. <laughs> हो बघितला का मागाचा लाईव्ह तुम्ही? लाईव्ह व्हिडिओ पण काढलाय थोडासा, लाईव्ह पण घेतला होता. पाऊस यायच्या आधी एक लाईव्ह घेतला होता आणि पाऊस चालू असताना व्हिडिओ घेतला होता. भरपूर पाऊस झाला आज. भरपूर नाही म्हणता येणार, पाऊस असा कडकडे निघाला आमच्या <laughs> या साईडने गेला एक उजव्या साईडनी, एका डाव्या साईडनी. म्हणजे पाऊस मधोमध फक्त आमच्या इथं थोडाफार पडला, म्हणजे पाणी काढलं चांगलं, पण गरम होतंय त्या पावसाने, गरम होतंय आता अजून. आप्पा काय म्हणते, नाही झालं जेवण अजून आप्पा? आज लय उशीर. गणेश दादा जय शिवराय भाऊ, जय शिवराय गणेश दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हवरती आपल्या. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. कुठून बोलताय गणेश दादा तुम्ही? काय शांताराम दादा जय भीम भाऊ, आलो मी लेट परंतु थेट. <laughs> आम्हीच लेट आलोय शांताराम भाऊ आज, नाही तर आपला लाईव्ह 9 वाजून 5 मिनिटांनी चालू होतो, 9 वाजता चालू होतो, पण आज थोडंसं थोडं पुढं मागं होतं आपलं रोज. स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का तुमचं शांताराम दादा? आप्पा हो पाहिला म्हणतात ते. भरपूर पाऊस होता.
करण दादा हाय, नमस्कार करण दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हवरती. झालं का जेवण करण दादा तुमचं? सोहम दादा हाय, I am Soham. ओळखलं का?
कोकण.
कोकण आपलाच असो. हो दादा, सोहम दादा ओळखलं तुम्हाला. स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हवरती. कोकणात होता का पाऊस दादा आज? आणि जेवण झालं का तुमचं? हर्षू फॅमिली सर्वांना नमस्कार करतात ते. करण दादा, दादा जेवण झालं का? हो दादा जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? काय म्हणतात ते? नाही अजून काय नाही काय म्हणतात ते करण दादा. हर्षू फॅमिली 2 नंबर लाईक डन, धन्यवाद हर्षू फॅमिली. गणेश दादा नांदेड हून बोलतो आहे. अरे वा मस्त दादा, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हवरती सर्वप्रथम तुमचं स्वागत आपल्या लाईव्हवरती. डेली आपला लाईव्ह रात्री 9 वाजता असतो, तर लाईव्हला येत जा डेली. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि नांदेडला पाऊस वगैरे आहे का गणेश दादा? शांताराम दादा भाऊ लाईक केले बरं का, thank you thank you, धन्यवाद शांताराम भाऊ, धन्यवाद. जेवण झालं का तुमचं शांताराम दादा? हर्षू फॅमिली काय म्हणतात ते? नमस्कार. करण दादा म्हणतात ते हर्षू फॅमिली. आप्पा काय म्हणतात ते? संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संकष्ट चतुर्थी असल्यामुळे जेवण उशिरा करायचे. हो बरोबर आहे. चंद्र काय चंद्र बघितल्यावर ते जेवण करत ना असं.
आता हो झाला चंद्र उगवला ना.
कितीचा टायमिंग होता आज?
9 9.
9चा टायमिंग होता नाही का? 9चा टायमिंग होता आज आप्पा संकष्ट चतुर्थीचा, बरोबर आहे. म्हणजे आता तुम्हाला जेवायचं असेल मग 9 वाजून गेले म्हटल्यावरती.
आप्पा काय?
सोमदा हो भरपूर आहे पाऊस म्हणतात ते कोकणामध्ये पण. काल परवा नव्हता पाऊस. आता आपल्या लाईव्हला बरीच जण जोडली होती काल. तनुजाताई असतात ते, तनुजाताई सुद्धा कोकणामध्ये नाही, तुम्ही सुद्धा कोकणामध्ये नाही, तर काल नव्हता पाऊस. <clears throat> आज चांगला आहे. चॅनल काय बघितला का सोम दादा? तुम्ही कमेंट केली नाही, तुम्हाला मी काय म्हणलो, कमेंट करा लाईव्हला, आपल्या आपलं Comedy short शेड्यूल एखाद्या कमेंट केल्याशिवाय चॅनलला जाता येणार नाही आहे, कारण नाव टाकून चॅनल कधी कधी दाखवत नाही. त्यामुळे मी प्रथम सर्वांना सांगत असतो की आपल्या लाईव्हला जाऊन कोणाचं जर चॅनल असेल तर आमच्या एखाद्या व्हिडिओला जाऊन एक कमेंट करा तुमची, म्हणजे त्या कमेंटमार्फत लगेच तुमच्या चॅनलपर्यंत पोहोचतं ते. तुम्ही काल कमेंटच केली नाही, एक कमेंट करा आज तुम्ही पहिले आमच्या एखाद्या व्हिडिओला कमेंट का टाका, मग त्या कमेंटमार्फत लगेच तुमच्या चॅनलला जाता येईल. बालाजी दादा जय महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं सुद्धा बालाजी दादा. झालं का जेवण? जेवण नाही केलं अजून करण दादा म्हणतात. दादा तुम्हाला सुद्धा चतुर्थी आहे का आज? गणेश दादा पाऊस नाही दादा. अच्छा पाऊस नाही का तिकडे नांदेडला? शांताराम दादा भाऊ आज मी एक तुमचा व्हिडिओ पाहिला, पाकिटातले पैसे कुणी नेले? <laughs> मग कसा वाटला? आणि बऱ्याचशा काय म्हणतात ते घरामध्ये फॅमिलीमध्ये बरेचशी म्हणजे अशा घटना असतात, 99% तर असतात. बरोबर आहे का? पटतं का तुम्हाला व्हिडिओ मार्फत? <laughs> म्हणजे आपला कॉमेडी व्हिडिओ आहे, असा काही सिरियस व्हिडिओ नाही आहे, पण रोजच्या जीवन घडण्यामधला व्हिडिओ आहे आपला. बालाजीदादा 4 नंबर लाईक केले आहे, धन्यवाद बालाजीदादा, धन्यवाद. असंच प्रेम असू द्या. जातो मी आता. कुठं चालले बालाजी दादा? जेवण करायचं आहे का अजून? जेवण नाही झालं का तुमचं? वहिनींना ॲड करा, वहिनींना ॲड करा. हे काय वहिनी आहेत की इथं? हर्षू फॅमिली ब्लॉग म्हणजे वहिनीच आहेत, वहिनीच बोलतात हे.
आणि मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आपल्या लाईव्हवरती जेवढे माणसं आहेत त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. सर्वांचं मनापासून स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. आणि आज भरपूर पाऊस झाला आमच्याकडं, अचानक पाऊस आला आता, कारण तुम्हाला माहिती आहे आता वळवाचा पाऊस पडतो, कुठं पण पडतो हा पाऊस. असं नाही की आता मग इथं चालू आहे मग लगेच पुढल्या ठिकाणी, असं नाही. आता इथं चालू आहे तर आता ह्या रस्त्याच्या पलीकडे पाऊस चालू आहे, त्या रस्त्याच्या अलीकडे पाऊस नसतोय, असं पाऊस आहे आता सध्याचा. शांत दादा, हो दादा एकच नंबर होता व्हिडिओ, thank you, धन्यवाद दादा. शांताराम दादा धन्यवाद. आणि आजचा पण व्हिडिओ पाहिला का? आज एक कॉमेडी शॉर्ट्स व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आजचा व्हिडिओ पाहिला का तुम्ही? कोणी कोणी पाहिला आजचा व्हिडिओ आपला? स्वातीताई हाय, नमस्कार स्वातीताई, तुमचं सुद्धा स्वागत आहे लाईव्हवरती. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईव्हला येत जा. डेली लाईव्ह असतो आपला रात्रीचा ठीक 9 वाजता. कुठून बोलताय स्वातीताई तुम्ही? हर्ष फॅमिली आज लाईव्ह बघते मी. स्वातीताई काय म्हणतात तुम्ही, काय राहता कुठे? ताई आम्ही राजगुरुनगर, पुणे जिल्हा. तुम्ही कुठे राहताय ताई? करण दादा काय म्हणतात, कुठे गेला होता? मॉलला का डीमार्टला? शॉर्ट्स बघितलं. हो दादा, मॉलला आपला महिन्याचा बाजार भरण्यासाठी आपण मॉलला जातो. आमच्या इथं मॉल आहे ना, तर ते मॉलला जात असतो. तिथं <laughs> आम्हाला ते गौरी दिसली. <laughs> गौरी, आता मॉलमध्ये गौऱ्या भेटायला लागल्यात आपल्या. आता काही दिवसांनी अजून काय काय भेटेल मॉलमध्ये काय सांगता येणार नाही. काय म्हणतात ते गणेश दादा धन्यवाद भाऊ, मी शेताकडे चाललोय. अच्छा, शेताकडे चाललाय काय? काय पाणी वगैरे धरायचं आहे आज का काय राखण करायचं आहे? स्वातीताई काय कल्याणवरनं बोलतात ताई. अरे वा मस्त ताई. कल्याणला आहे का पाऊस ताई? जेवण झालं का तुमचं? आणि मायकल जी हाय, नमस्कार, स्वागत है आपका लाइव पे. हो गया क्या डिनर आपका? शांतम दादा चला दादा जायचे रानात, आम्हाला आमची ड्युटी करावी लागते. 1 तास 2 तास डुक्कर हा नाहीचे.
हम्म. डुक्कर.
अच्छा, आज पण ड्युटीवर आहे का म्हणजे तुम्ही दादा? <laughs> आप्पा सगळेजण या जेवण करायला, 10 मिनिटाचा लंच ब्रेक आहे.
लंच ब्रेक आहे.
<laughs> अरे वा मस्त, चालू दे दादा. आप्पा निवांत चालू द्या, उपवास सोडायचा आहे म्हटल्यावरती निवांत चालू द्या.
उपवास सोडायचा.
स्वातीताई नाही आहे म्हणतात ते कल्याणला पाऊस. माइकल जी हुआ आपका, हुआ क्या डिनर? हो हमारा भी डिनर हो गया, डिनर करके अभी लाइव चल रहा है आपका हमारा. गणेश दादा हळदीला पाणी देतोय शेतामध्ये. अच्छा, हळद आहे का तुमच्या इकडं? मस्त दादा. हळदीला बाजार किती असतो दादा मार्केटला?
आणि नवीन कोणी जोडलं गेलं असेल मित्रांनो लाईव्हला तर सर्वांनी लाईव्हला कमेंट करा. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वांना प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन कोणी आला असेल तर कमेंट करा सर्वांनी. आणि आजचा आपला कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ जर कोणी पाहिला नसेल तर तो सुद्धा जाऊन पहा, आवडेल तुम्हाला. आणि नवीन जे पब्लिक आपल्या लाईव्हला आत्ता जोडले गेलेले आहे त्यांनी सर्वांनी प्रथमतः चॅनलला जाऊन व्हिजिट करा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते आजसुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपण, तर नक्की जाऊन पहा आणि चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करून घ्या. स्वातीताई म्हणतात ते जेवण झालं का? हो स्वातीताई, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का जेवण? शांताराम दादा, हो दादा, काय जावं लागते. <laughs> हो जावं लागते आता, काय हाताशी आलेलं पीक नाही तर डुकरं वाट लावून टाकतील बार, बरोबर आहे. गणेश दादा काय म्हणतात ते, गणेश दादांनी मेसेज डेट केला आहे. करण दादा मॉनिटाईज झाला का नाही चॅनल म्हणतात ते. नाही ना दादा, अजून मॉनिटाईज नाही झाला, आता मॉनिटाईज व्हायला अजून थोडं बाकी आहे. तर तुमच्या सर्वांचं जर प्रेम चांगल्या प्रकारे आपल्याला चॅनलला लाभलं तर लवकरच मॉनिटाईजसुद्धा होईल. कारण अगोदरसुद्धा भरपूर मेहनत केलेली आहे. कारण आता तुम्हाला तर माहिती आहे, ज्यांचा चॅनल त्यांना माहिती आहे, एक वर्षानंतर आपला जो वॉचिंग रेट असतो वर्षानंतर अगोदरचा तो कमी कमी होत जातो परत. तर माझं आता तेच झालं, वॉचिंग रेट व्हायला आला होता, पण तेवढ्यात मध्ये जरा थोडासा प्रॉब्लेम झाला चॅनलला आणि चॅनलकडे जरा दुर्लक्ष झाल्यामुळे मग मागच्या वर्षी जे व्हिडिओ आपले चमकले होते, भरपूर भरपूर व्हिडिओ चमकले होते मागच्या वर्षी मोठे व्हिडिओ, तर त्याचा वॉचिंग रेट कमी कमी होत गेला पुन्हा. त्यामुळे आता पुन्हा मग सुरुवात केली चांगल्या प्रकारे आणि आता तुमच्या आशीर्वादाने होईल आपलं लवकर. सिंपल कपल हाय. शांताराम दादा, गणेश दादा हळद परवडते का म्हणतात ते. शांताराम दादा, गणेश दादा आहेत का? गणेश दादांना विचारते हळद परवडते का, कसा भाव असतो तेच विचारलं मी गणेश दादांना की हळदीला भाव कसा असतो काय वगैरे, कारण आमच्या इकडं तर हळद नसते एवढी जास्त प्रमाणात. हाय वहिनी म्हणतात ते करण दादा. दीपाली ताई स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. हाय दादा, जय भीम, जय भीम ताई, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्हवरती. झालं का जेवण तुमचं? गणेश दादा काय म्हणतात ते, 16,800 भाव लागलाय दादा हळदीला यंदा. अच्छा, 16,800 कसं म्हणजे कसं देतात ते,
काय माहिती किलोवरती का क्विंटलवरती.
किलोवरती का कसं, म्हणजे कसं असतं दादा गणेश दादा?
<laughs> इकडं कधी नाही घातलं.
<laughs> कारण आमच्या इकडं नाही आहे त्यामुळे विचारतोय, बाकी काय नाही. म्हणजे किलोवरती त्याचा भाव ठरवला जातो का कशावरती ठरवला जातो?
सिंपल कपल हॅलो म्हणतात ते. राहुल दादा नमस्कार, दादा साहेब नमस्कार, राहुल दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवरती. प्रथमतः तुम्हाला जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण तुमचं? करण दादा काय झाल्यावर आम्हाला विसरू नका. नाही विसरणार दादा, तुमच्या आशीर्वादानेच आपलं चॅनलचा ग्रोथ होणार आहे आणि चॅनल मॉनिटाईज होणार आहे. तर तुम्हाला सर्वांना विसरून कसं काय चालेल, कारण तुम्ही सर्वजण आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत आणि आपण घरातल्यांना कधी विसरतो का? तर नाही विसरत. त्यामुळे शेवटपर्यंत आपल्या घरातल्या मेंबरांना आपण कधीच विसरणार नाही आहे. लाईक डन म्हणतात ते दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद राहुल दादा, धन्यवाद. असंच प्रेम असू द्या लाईव्हच्या मार्फत. कुठलं आणि देतात दादा, काय
कुठलं आणि देतात दादा?
कुठलं आणि देतात दादा म्हणजे
काय म्हणायचं काय? Quintal quintal.
Quintal. अच्छा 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 अच्छा, ओके ओके दादा, क्विंटलने देतात ते काय? ओके. मग म्हणजे मग आपले आता शांताराम दादा विचारत होते परवडतं का म्हणून. राहुल दादा जेवण केले का दादा? हो दादा जेवण झाले, तुमचं झालं का जेवण? कारण गणेश दादा आपले शांताराम दादा स्वतः शेती करतात आहे, त्यामुळे ते विचारतात आहे तुम्हाला की म्हणजे परवडतं का हळद, कारण आता आमच्या भागात सुद्धा जास्त हळदी वगैरे कोणी करत नाही. आता शांताराम दादांच्या इकडे करतात का नाही काय माहीत नाही आपल्याला आता, पण ते विचारतात ते जरा, कारण शेती करतात म्हणलं त्यांना शेतीतलं नवीन नवीन अजून जर आयडिया मिळाली तर माणूस नवीन ट्राय करतं काहीतरी. आणि मित्रांनो <clears throat> नवीन लाईव्हला जोडले गेले असेल तर सर्वांनी कमेंट करा, सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा जर आपला कोणी कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ जर पाहिला नसेल तर जाऊन पहा सर्वांनी नक्की. झोपली काही?
हम्म.
नाही दादा, काय अजून दुकानात आहे. अच्छा अजून दुकान आहे का दादा? किती वाजता जायचं मग आता घरी? का आज सुद्धा 10 वाजता जायचं? काय 18 क्विंटल झाली दादा, 18 क्विंटल झाली काय तुम्हाला म्हणजे? अच्छा चांगली झाली.
लवकर झोपली लवकर झोपली आज.
आ लवकर झोपली का? झोपेल त्याला काय, चांगली झाली आहे मग दादा. आणि म्हणजे मी काय विचारत होतो की म्हणजे लावायला वगैरे लागवड झाल्यानंतर म्हणजे त्याला परवडतं का असं, म्हणजे खर्च वगैरे जाऊन सगळं परवडतं का? 11 वाजता दादा, आज भरपूर उशीर, 11 वाजता का हो राहुल दादा एवढा उशीर?
कशाचं दुकान आहे त्यांचं?
लाईक करा सर्वांनी म्हणतात ते सिंपल कपल.
धन्यवाद धन्यवाद सिंपल कपल, सर्वांचं मनापासून धन्यवाद मित्रांनो. अजून नवीन कोणी जोडला असेल तर कमेंट करा. आज सुद्धा आपल्याला माणसं कमी दिसतात <laughs> हा, आज सुद्धा लाईव्हला माणसं कमी दिसतात आपल्याला.
लाईक कमी झालं, लाईक काढून घेतलाय का काय? 8 लाईक होता, आता 7 दाखवायच्यात. आता पुन्हा पुन्हा 8 दाखवायला लागले.
हा, लाईक काढून घेतले कोणातरी. <laughs> नाही नाही, ते होतं तसं काय नसतं.
हा ना?
हो.
असं वर खाली घेतल्यावरती, असं घेतल्यावर पुन्हा खाली घेतलं.
गणेश काय शांताराम दादा हळद काय पर खाते, हळद पर खाते. शांताराम दादा गायब झाले वाटतं आपले. शांताराम दादा शेतावर निघाले होते, त्यांची मका लावलेली आहे त्यांनी, त्यामुळे त्यांच्या मकामध्ये डुकरं जास्त त्रास देतात त्यांना, त्यामुळे त्यांना रात्रीचं एक एक एखादा तास राखण्यासाठी जायला लागतं.
तिथं गेल्यावर पण
त्यामुळे ते आत्ता निघाले. मगाशी त्यांनी मेसेज टाकला की आता आम्ही शेतावर निघालो आहे, रोजची रोटी एक तासभर शेतात जायचं म्हणून, त्यामुळे आता ते निघाले असेल. करण दादा बाकी काय? बाकी काय नाही करण दादा, आता जेवण वगैरे झाले निवांत, आपला रोजचा रुटीन, रोजचा एक तासभर आपल्या यूट्यूब फॅमिलीला वेळ द्यायचा, तेच काम चालू आहे आता. तुमचं काय चाललंय बाकी करण दादा? तुमच्या इकडे पाऊस वगैरे आज झाला का नाही? शांताराम दादा काय म्हणतात, आमच्या इकडे कांदा, मका आणि ऊस असतो शेतामध्ये. अच्छा. राव दादा काम ज्यादा आहे, कम काय कमवाले हात दिलाय दादा. अच्छा, काम जास्त असतं का म्हणजे? ओके, आमच्या इकडे पण दादा तेच असतं जास्त, कांदा, मका, ऊस, बटाटे वगैरे पण असतं आमच्या इकडे जास्त. आता सध्या तर नाही. आणि ह्या वर्षी तर जास्त करून सोयाबीन जास्त लोकांनी यावेळेस केलेलं आहे, कारण सोयाबीन आता तुम्हाला माहीत असेल, सोयाबीनला काय एवढा खर्च येत नाही. एकदा पेरून दिलं का नंतरून काही कोणी खुरपणी करत नाही किंवा डायरेक्ट औषध वगैरे मारतात आणि मग डायरेक्ट नंतर काय एवढा त्याला येत नसते. त्यामुळे जास्त करून सोयाबीनच करायला लागलेत लोक आता आमच्या इकडं पावसाळ्याचे. दादा तुम्ही काय बहिणींना ब्लॉगमध्ये ॲड करा मागे केले तसे.
वहिनींना म्हणायचं ना.
हो. आता ते तेव्हा माहेरी होते, आता इथं लाईव्ह बोलताय की आहे की ते इथं लाईव्ह डायरेक्ट.
येते येते लाईव्ह.
<laughs> हो. <laughs> तेव्हा ते माहेरी गेले होते, त्यामुळे जॉईन लाईव्ह घेतला होता आपण ना, तसं म्हणताय तुम्ही ना जॉईन लाईव्ह.
त्यांना असं वाटते वहिनी इथं नाही.
वहिनी आहे तिथं, वहिनी कुठं जाणार आहे आता? आता झालेत माहेरून म्हणलं, आता लगेच जाणं नाही दादा.
2 संपले.
बाय बाय दादा साहेब, काम आहे, शुभरात्री. ओके राहुल दादा, बाय बाय, काळजी घ्या.
आणि लाईव्हला येत जा, डेली लाईव्हला येत जा राहुल दादा. ओके, असू द्या म्हणतात ते. हे काय आहेत की आता वहिनी लाईव्हला येतात येत. वहिनींचं काम चाललं होतं बहिणींचं तुमच्या, त्यामुळे थांबल्या होत्या त्या. <laughs> तुमचं काय बिझनेस आहे दादा?
काम काहीच जरा बसले होते.
गणेश दादा आपला टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय दादा. करण दादा पाऊस वगैरे आहे तुमच्या इकडे? म्हणलं पाऊस वगैरे तुम्ही सांगितलं नाही. आता आमच्या इकडे आज पाऊस झाला एवढा, तरी पण गरम होते. मित्रांनो लाईव्हला जर नकळत चुकून जर लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. क्षत्रिय मराठा आज काय अजय अजय दादा नमस्कार. हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, कारण आपला डेली लाईव्ह असतो रात्री 9 वाजता. लाईव्हला सुद्धा येत जा. करण दादा म्हणते नाही पाऊस नाही आहे काय तुमच्या इकडे आज? अजून कोण आहे? भाग्यश्री ताई नमस्कार दादा. भाग्यश्री ताई स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. मनापासून धन्यवाद लाईव्हला जोडले गेले त्याबद्दल. झालं का जेवण वगैरे तुमचं? अजय दादा काय म्हणतात ते? जय जय श्रीराम, जय गोमाता, जय श्रीराम दादा, जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं दादा. नवीन आहे तुम्ही लाईव्हवरती, त्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचं लाईव्हला जोडल्याबद्दल. आणि कुठून बोलताय तुम्ही दादा? शांताराम दादा, दादा मी 1 वर्ष हळद लावली होती, 3 एकर माझी हळद काय फेल गेली होती. अच्छा, फेल गेली होती काय? 3 एकरा किती आहे? 1 वर्ष हळद लावली होती, 3 एकर एवढी आहेत. मग नवीन लावली म्हणलं थोडीशी जरा एखाद्या एकरामध्येच लावून बघायची होती ना. भाग्यश्री ताई वहिनी नमस्कार म्हणतात ते.
नमस्कार भाग्यश्री ताई, नमस्कार. जेवण झाले का तुमचे?
करण दादा काय म्हणते? नमस्कार वहिनी मॅडम, तुमचे खूप खूप अभिनंदन.
<laughs> Thank you, thank you करण दादा.
<laughs>
<laughs>
तुम्ही म्हणले जॉईन लाईव्हला घ्या, डायरेक्ट लाईव्हलाच घेतला आम्ही.
जॉईन लाईव्हला घ्यायला येतच आहे मी.
<laughs> आम्ही डायरेक्ट लाईव्हलाच घेतलं, मग जॉईन लाईव्ह नाही, डायरेक्ट लाईव्हलाच आणलं त्यांना.
मला जरा थोडं कंटाळा आला होता म्हणून मी लाईव्ह बघत होते मोबाईल मध्ये.
ती त्यांच्या मोबाईलमध्ये लाईव्ह बघत होती आणि कमेंट करत होती.
हा.
आणि बाकी ताई झालं का जेवण तुमचं? आणि जय दादा नमस्कार दादा, जय शिवराय, जय शिवराय, जय शंभूराजे दादा, जय दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण तुमचं? करण दादा म्हणतात ते धन्यवाद. अजय दादा तुम्ही कुठून बोलताय सांगितलं नाही आपल्याला. आणि मित्रांनो सर्वांनी लाईव्हला आपल्या जर कोणी लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सबस्क्राईब केलं मी आणि 8 नंबर लाईक केलं भाऊ मी. पावनभूमी नाशिक पंचवटी गोदाघाटवरून आहे. अरे वा, धन्यवाद धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद तुमचं. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा केलं तुम्ही आल्या आल्या आणि लाईव्हला लाईकसुद्धा केलं, खूप खूप धन्यवाद. आणि खूप नाशिकवरनं बोलताय, अरे वा मस्त दादा. आणि दादा पाऊस होता का नाशिकलाच?
गणेश दादा, दादा आरक्षण भेटेल की नाही आपल्याला? दादा नक्कीच भेटेल, एवढा जोर लावला आहे आपण, आरक्षण नक्कीच भेटेल. आता तुम्ही राजकारण तर बघता, ते सगळ्या गोष्टीत राजकारण घडतंय, त्यामुळे ज्यावेळेस आपलं राजकारण काय म्हणतात, या राजकारणामध्ये प्रत्येक जणाचं तोंड आणि प्रत्येक जणाचं विचार सारखे नाही आहेत, त्यामुळे तर ही घटना, त्यामुळे तर ही परिस्थिती उद्भवली आता. करण दादा हो मग काय म्हणतात ते. आणि ताई दादा जेवण झाले का? हो आणि ताई जेवण झाले, तुमचं झालं का जेवण? तुमचं सुद्धा आपल्या लाईव्हवरती स्वागत. अजय दादा काय होते आहे चालू दादा पाऊस. अच्छा पाऊस चालू आहे का? आमच्याकडे मागाशी येऊन गेला, चांगला येऊन गेला थोडक्यात, पण गरम होते आता. जेवढा पाऊस येऊन गेला मगाशी, पण आता गरम व्हायला लागले, अजून थोडा व्हायला पाहिजे जास्त जरा, म्हणजे गरम नसतं झालं.
हम्म. अजून व्हायला पाहिजे नव्हता पाऊस.
मुकेश दादा जय शिवराय भाऊ, जय शिवराय दादा, जय शिवराय, जय शंभूराजय. स्वागत आहे तुमचं सुद्धा आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपला डेली लाईव्ह असतो आणि आमचे कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ असतात ते. आज मी कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे मित्रांनो, कोणी जर पाहिलं नसेल तर चॅनलला जाऊन व्हिजिट करा, तुम्हाला आज आपला कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ पाहायला भेटेल. करण दादा म्हणतात 10 लाईक डन सर, धन्यवाद धन्यवाद करण दादा, तुमचं सुद्धा धन्यवाद. आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलींचं लाईव्हला जेवढे मेंबर आहेत त्यांचं सर्वांचं धन्यवाद. आणि दादा काय म्हणतात, दादा लाईव्हचा टायमिंग कितीचा असतो तुमचा? 9 वाजता. आणि दादा 9 वाजता आपला डेली रात्री 9चा टायमिंग आहे, 9 ते 10 वाजेपर्यंत आपला लाईव्ह चालतो.
एकच लाईव्ह असतो आणि आपला दिवसातून.
आपला दिवसातनं एकच लाईव्ह असतो, तो पण संध्याकाळचा. दिवसभरातनं झाला तर कदाचित कधीतरी असतो, नाही तर मग दिवसभरातनं नसतो आपला रात्रीचा.
हम्म.
कारण आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा आपण दिवसभरातनं संध्याकाळचा निवांत वेळेमध्ये सगळ्यांची जेवण वगैरे होऊन 9 वाजता, कारण बरीचशी लोकांची 8, 8:30ला जेवण वगैरे होतात, 9 वाजता जरा फ्री असतात 9 नंतर, त्यामुळे 9चा टायमिंग आपण 9 ते 10 वाजेपर्यंत लाईव्ह घेत असतो रात्रीचा. त्यामुळे डेली लाईव्हला येत जा. जेवण झालं का आणि दादा तुमचं? गणेश दादा काय म्हणतात ते मेसेज डिलीट केला गणेश दादांनी. मुकेश दादा भाऊ जेवण झालं का? हो मुकेश दादा जेवण झालं आमचं, जेवण करूनच लाईव्हला बसलोय. तुमचं झालं का जेवण? शांताराम दादा काय म्हणतात ते 5 मिनटं थांबा दादा, मी आता काय फटाके वाजवतो. <laughs> वाजवा वाजवा दादा, चांगले फटाके वाजवा, डुकरं पळून गेली पाहिजे ना चांगली 5-10 किलोमीटर. हां
बंद करून चालू करायचं.
हो किती वेळ झाला? 24 ना.
हा.
तर मित्रांनो हो दादा झालं आत्ता जेवण. अच्छा आणि ताई मग काय म्हणताय बाकी, पाऊस वगैरे आहे तुमच्या इकडं? आणि आता आपण काय करूया, लाईव्ह बंद करू आणि लगेच 2 मिनटात चालू करू, कारण लाईव्ह मोठा होतोय आपला आणि आपण डेली 1 तास लाईव्ह घेत असतो, तर कंटिन्यू 1 तास जर लाईव्ह घेतला तर आपल्या लाईव्हला प्रॉब्लेम होतोय नंतर ना.
एक.
त्यामुळे आता आपण 20-25 मिनटं झाली, अर्धा तास झाले, तर आपण लाईव्ह बंद करून लगेच 2 मिनटात चालू करूया.
कोण आहे? किरण दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजय दादा काय म्हणतात ते? अजय दादांनी खूप मोठा मेसेज टाकला आहे. भाऊ तुमच्या लाईव्हला मी रोज येईल, काळजी करू नका करू, फक्त तुम्हीच लाईव्ह घेत जा, राग नका मानू, पण बाई माणूस मला काही पटत नाही, चुकलो असेल तर माफ करा, तसं तर मी मराठी 2-3 मुलींच्या लाईव्हला जातो. अच्छा, नक्कीच दादा, लाईव्ह आपला डेली असतो रात्री 9 वाजता. पण आता आमचे कसं आहे, कॉमेडी कपल व्हिडिओ आहेत, त्यामुळे आम्ही दोघं असतो, नाहीतर मग लाईव्हला मी एकटाच असतो, तसं काही नाही विषय. किरण दादा नका जाऊ, किरण दादा जाणार नाही आहे कुठं, लगेच 2 मिनिटात लगेच दुसरा लाईव्ह चालू करणार आहे आपला, कारण लाईव्ह खूप मोठा झाला की मग लाईव्हला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे लाईव्ह बंद करणार आणि लगेच पुन्हा लाईव्ह चालू करणार आहे, त्यामुळे पुन्हा लाईव्हला जोडा तुम्ही लगेच. किरण दादा म्हणतात ते ओके. गणेश दादा, दादा काय आहे, चिखलांनी हात भरतील, मी नंतर लाईव्ह याला येतो. नक्कीच नक्कीच दादा, गणेश दादा लाईव्ह आता आम्ही बंद करून पुन्हा चालू करणार आहे, तुम्ही पुन्हा लाईव्हला या. लाईक केले हो दादा म्हणतात ते. संगीताताई धन्यवाद लाईक केल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद, तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती. पण त्यांचं काही एवढं पटत नाही, पण काही बाई माणूस म्हणून बोलता येत नाही त्यांना. अच्छा, म्हणजे त्यांना बोलता येत नाही आहे का? नक्की दादा, अजय दादा, आता लाईव्ह बंद करू आणि पुन्हा लाईव्ह चालू करू मित्रांनो. पुन्हा सर्वांनी लाईव्हला या लगेच, कुठेही जाऊ नका कोणीच, लगेच 2 मिनिटात मी लाईव्ह चालू करतो बंद करून.